नमस्कार, आपण पाहत आहात A B N Express news. Malegaon road भागातील नागरी समस्याबाबत वीस जुलै रोजी रस्ता रोकोचा इशारा. चाळीसगाव तहसीलदार प्रशांत पाटील व पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांना दोनशेहून अधिक स्वाक्षरांचे निवेदन. चाळीसगाव शहरातील मालेगाव रोड परिसरातील नागरिक विविध समस्यांना त्रस्त झाले आहेत. या समस्येबाबत येत्या वीस जुलैपर्यंत मार्ग न निघाल्यास त्या भागातील रहिवाशांच्या वतीने मालेगाव रोड येथे रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. मालेगाव ते चाळीसगाव हा शेकडो कोटींचा रस्ता तयार करण्यात आला, परंतु मालेगाव नाक्यापासून चाळीसगाव शहरात येणाऱ्या कॉन्क्रीट रस्त्याला लागून उभारण्यात आलेल्या गटारींवर ढापे टाकण्यात आलेले नाही, तसेच साईड पट्ट्या देखील बुजवण्यात आलेल्या नाहीत. त्यामुळे खोल गटारींमुळे वारंवार अपघात होत आहेत. त्या भागातील कॉलनी परिसराला जोडलेल्या रस्त्यांवरून दुचाकी व चारचाकी वाहने काढणे देखील आवश् अवघड झाले आहे. त्याचप्रमाणे अंतर्गत रस्त्यांची देखील दयनीय अवस्था झाली असल्याने त्या भागातील नागरिक मोठ्या प्रमाणात त्रस्त झाले आहेत. या प्रकाराकडे संबंधित नगरपालिका प्रशासन तसेच ज्या विभागाने हा रस्ता तयार केलेला आहे त्या सार्वजनिक बांधकाम मालेगाव विभागाचे अधिकारी व कर्मचारी या समस्याबाबत फोन देखील उचलत नाही आहेत अथवा योग्य ते मार्गदर्शन देखील करत नाहीत.
फेसबुक लाईव्ह केलं आणि त्यांना आता इशारा दिला आहे, पण तरी आले नाही ते. म्हणून वीस तारखेला आपण रास्ता रोको
त्यामुळे त्या विभागाचे अधिकारी व कर्मचारी तसेच संबंधित ठेकेदार जबाबदार असल्याचे संतप्त प्रतिक्रिया रहिवाशांनी व्यक्त केलेली आहे. चाळीसगाव नगरपालिका तसेच सार्वजनिक बांधकाम विभाग मालेगाव यांनी दखल न घेतल्यास त्या भागातील रहिवाशांच्या वतीने वीस जुलै रोजी निर्भय महाराष्ट्र पार्टीचे उपाध्यक्ष तुषार निकम तसेच सामाजिक कार्यकर्ते रामलाल चौधरी यांच्या उपस्थितीत रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. दरम्यान कुठलीही अनुचित प्रकार घडल्यास याची सर्वस्व जबाबदारी त्या त्या विभागांची असेल, असा इशारा रहिवाशांनी दिला आहे.
सगळा एरिया फिरला तरी तोच आहे.
पेशंट आजारी पडलं तर आम्हाला न्यायला इतक्या फजिता होतात तर बस.
म्हणजे हा सब रोड नाही, म्हणजे त्यांचं म्हणणं असं बरोबर आहे. तिथून जो एवढा हजारो शेकडो कोटींचा रस्ता तयार झालेला आहे आणि हा सब वे जो आहे.
मुलांना इथं आणि ते डावे करत नाही, काय नाही. काम
कविता मॅडम, अंडरग्राऊंड गटर.
सगळे तिकडे अंडरग्राऊंड होऊन गेलेले आहे. आमचीच गल्ली अंडरग्राऊंड व्हायची राहिलेली आहे आणि या रोडला डब्बा पण टाकलेला नाही, रोड पण तयार केलेला नाहीये. हा, माझी आमची फोर व्हीलर पडून गेली, माझा नातू स्कूटी समज पडला, माझी सात सायकल समज पडली.
शनिवारी.
आता त्याचा फोन काय एवढा कळकळीने लावतोय आम्ही, तर हे बघा हा रोड आहे, या रोड पासून जर मोजलं, हे बघ दाखव, सात इंच, आठ इंच इथे बाजू खोल आहे, एवढे हाईट सोडून गेला नालायकाने, साईड पट्टी सुद्धा टाकलेली नाही. आता साईड पट्टी न टाकल्यामुळे इथे काय होऊ शकतं?
हे प्रशासनाचा निषेध करावा लागत आहे. म्हणजे ही शोकांतिका आहे. एकीकडे शहरात चांगल्या प्रकारचे रस्त्यांचं कामं चालू आहेत, विकास कामं चालू आहेत, परंतु या नागरिकांचं, महिलांचं म्हणणं आहे की आमच्या प्रभागात देखील असे हे कामं झाले पाहिजेत. आता हे कामं होण्याच्या अगोदर पहिले जे झाले तेच ठिकाणावर नाहीत बुवा. म्हणजे जो हजारो शेकडो कोटींचा रस्ता आहे तिचा सब वे म्हणजे तिथून जो इकडे या कॉलनीकडे येणारा रस्ता अजून झालेला नाही क्लिअर, तर मग आता हे खड्डे बुजणार तरी कसे? म्हणून आज या महिलांनी, या एरियातल्या प्रभागातील महिलांनी आज वृक्षारोपण करून हा एक प्रशासनाच्या, नगरपालिकेचा निषेध केलेला आहे. ही खरोखर ही खेदाची बाब आहे. प्रशासनाने जाग यावी आणि या रस्त्यांचं काम व्हावं अशी या रहिवाशांची, या नागरिकांची इथं म्हणणं आहे.
आणि एक मिनिट, तुम्ही आता कधी किती वर्षापासून राहता इथे? मॅडम किती वर्ष झाले तुम्हाला?
वीस वीस वर्ष दिवस झाले.
सोळा वर्ष. मग हा रोड बनला नाही का तोपर्यंत?
नाही, एकदा झाला होता मागच्या पंचवार्षिकला.
केलाच नाही. कसा झाला होता? खडी टाकली होती का का डांबरीकरण?
नाही, डांबरी
डांबरीकरण केलं होतं. अरे डांबर दाखवा इथे, डांबर दाखवा आणि बक्षीस मिळवा.
हा डांबरीकर कुठे आहे इथं? मग
नाही, रस्ता झालेला होता, पण हा रस्ता अंडरग्राऊंड गटरवाल्यांनी कोरला,
झालेला होता. अच्छा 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 अच्छा.
नाही, पण तो डांबरच दिसत नाही कुठे.
त्याच्या एस्टिमेट मध्ये होता.
नाही सर, त्यांचं म्हणणं असं आहे, हा अंडरग्राऊंड इथं ड्रेनेज आली आहे, ठीक आहे, आता लक्षात आलं.
हा,
त्यांनी कोरला या.
परंतु जरी ते अंडरग्राऊंड ड्रेनेज आली, मग याचं मेंटेनन्स, याच्यावर दुरुस्ती करायची होती ना, मग ती दुरुस्ती का नाही केली?
हा,
आला नाही, त्याच्यावर मुरुम आला नाही, डांबर आला नाही, काहीच आलं नाही, फक्त खड्डे झाले.
हा बोला बोला बोला. अच्छा, जो
चालले खड्डे करून घेतले.
म्हणजे ड्रेनेज करून चालले गेले बुवा असं म्हणायचं आहे.
ते अजून चालू नाही झालंय, जोडलेलं नाही, सक्सेस नाही झालेलं आहे, ते अजून जोडलेलं नाही कोणाचंच पाणी.
आणि
हा, आणि पाणी पण जोडले नाही.